अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, घरी स्वामी सेवा कशी करावी हा प्रश्न प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या मनात येतो. जर आपण जुने आधीपासून स्वामी सेवेकरी असाल तर आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असतात, परंतु ज्यांना स्वामी सेवा करायची आहे, नवीन सेवेमध्ये आलेले आहेत किंवा हे जे नवीन आहे ज्यांना स्वामीबद्दल फारशी माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. जर तुम्ही स्वामीचे भक्त आहात, स्वामींवर विश्वास आहे, परंतु तुम्ही अजूनपर्यंत कोणतीच स्वामी सेवा केली नाही आणि सेवा कशी करावी हे माहिती नाही, तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्हाला स्वामी सेवा कशी करायची आणि ते पण घरच्या सोप्या रीतीने, साध्या पद्धतीने, कोणतेही नियम नसणारी सेवा, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्रांनो, स्वामी सेवा करण्यासाठी आपल्याला स्वामींचा फोटो किंवा मूर्ती पाहिजे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्याला स्थापन करायचा आहे. फोटो कुठे स्थापन करायचा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. तर खूप जणांना प्रश्न पडतो, स्वामींची मूर्ती किंवा फोटो कुठून आणावा? तर गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या मठातून किंवा केंद्रातून फोटो किंवा मूर्ती तुम्हाला आणायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्यानंतर रोज आपण जे खाऊ, जे जेवण बनवू, शुद्ध म्हणजेच शुद्ध शाकाहारी जेवण, त्याचा नैवेद्य सर्वात आधी आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. नंतर तोच नैवेद्य आपण जेवणात घ्यायचा आहे. मित्रांनो, दैनंदिन स्वामी सेवा करण्याचे कोणतेही कठीण असे नियम नसतात. रोज सकाळी किंवा सायंकाळी एक वेळा जपमाळ करा किंवा 3 वेळा किंवा 11 वेळा स्वामींचा जप करायचा आहे. मंत्र खूप सोपा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. सेवा खूप मोठी मानली जाते, ते तुम्ही ठरवा. तुम्हाला एक वेळा माळ जप करायची आहे किंवा 3 वेळा किंवा 11 वेळा. मंत्र खूप सोपा आहे, श्री स्वामी समर्थ. साधा मंत्र आहे. आपल्याला अजून कोणती सेवा करायची असेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करा. जे आपल्याला रोज 3 अध्याय घ्यायचे आहे. समजा आज 1 2 3 घेणार, त्यानंतर उद्या 4 5 6 आणि परवा 7 8 9 या प्रकारे आपण ग्रंथ वाचायचा आहे. 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. परत 8व्या दिवसापासून पुन्हा नवीन 3-3 अध्याय आपण वाचायचे आहे. मित्रांनो, ही संपूर्ण सेवा आपण करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.